Audio Jungle.
तू अमुचा माय बाप, तूच बंधू तूच नाथ, तूच खरा दुःख हरा, धाव घेई संकटात. हो भवताली तू अमुच्या, तूच आमच्या अंतरात, भगव्यासह एकमुखी नाद घुमे अंबरात.
नवी मुंबई महानगरपालिकेचे माजी नगरसेवक तथा शिवसेना उपजिल्हा प्रमुख आकाश मढवी यांचा वाढदिवस म्हणजे त्यांच्या चाहत्यांसाठी आणि कार्यकर्त्यांसाठी एक जल्लोष. त्यांच्या वाढदिवसाचा अभिष्ट चिंतन सोहळा ऐरोली सेक्टर एकोणीस मधील त्यांच्या जनसंपर्क कार्यालयाजवळ ठेवण्यात आला होता. या कार्यक्रमास प्रमुख अतिथी म्हणून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे गटाचे नवी मुंबई जिल्हा प्रमुख विजय चौगुले, उपजिल्हा प्रमुख जगदीश गवते, संपर्क प्रमुख मनोज हळदणकर, माजी नगरसेवक राजू पाटील, माजी नगरसेवक राजू कांबळे, नगरसेविका नंदा काटे, सहसंपर्क प्रमुख रवींद्र पाटील, युवा सेना पदाधिकारी शुभम चौगुले, शाखा प्रमुख अभिजित जोशी यांच्यासह अनेक मान्यवर पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते वाढदिवसाचा केक कापण्यात आला. यावेळी विजय चौगुले यांनी आपल्या मनोगतात आकाश मढवी यांच्या कार्याचे कौतुक केले.
आता निवडणूक येणार आहे, आता आकाश काय उभा राहणार नाही, आता विजय चौगुलेला विजय मिळवण्यासाठी प्रयत्न करायला लागणार आहे.
तसेच त्यांनी निवडणुकीचे स्पष्ट संकेत देत आपण उभे राहणार असल्याचे सांगितले.
मला माहित नाही आता मुख्यमंत्री काय ठरवतील, काय होईल, पण यावेळेस धोबी पछाड करायचं आम्ही ठरवलेलं आहे. शेवटी आपला मनुष्य असायला पाहिजे. शेवटी मी काल परवा कुठे नाक्यावरती आपल्या रवी पाटीलचा वाढदिवस होता तेव्हा मी बोललो, मी बोललो होतो तिथे, आमदारकी असायला पाहिजेच असं काय नाही, मंत्रीपद असायला पाहिजेच असं काय नाही, पण जे नसताना करून दाखवतो तो खरा जनमानसाच्या मनातला आमदार असतो, मनातला मंत्री असतो. मी तेच बोललो की आपण जनमानसामध्ये काम करून जनमानसामध्ये आपण उभं राहायला पाहिजे. हे फक्त नावाला पाटी असते, पण ते पाटी भेटल्यानंतर त्याचा उपयोग जनमानसामध्ये करायला लागतो. नाहीतर संवाद यात्रा, छत्र्या वाटणं. मी तर बोलतो आज ज्येष्ठ नागरिकांची चांदी झाली या पावसाळ्यामध्ये. ज्याच्या घरात जाणे जाऊन बघा किती पक्षाचे छत्र्या ज्येष्ठ नागरिकांकडे आहेत. प्रत्येक जण उठतो की अरे ज्येष्ठ नागरिकांसाठी काहीतरी करा. मला वाटतं मी दोन वाढदिवस मी माझे साजरे करतो तेव्हा ज्येष्ठ नागरिकांसाठी एन्जिओग्राफी, एन्जिओप्लास वेळ आली तर परमेश्वराने ते त्यांना त्रास होऊ नये, पण तसं काय असेल तर आम्ही इंद्रावती हॉस्पिटलच्या माध्यमातून फ्री करून देतो.
बर चौकात आता होऊ देते भावाचा बर्थडे सेलिब्रेट. ए पोर ही जमली बर्थडेला, आमच्या भाईच्या या वाढदिवसाला. ए पोर ही जमली बर्थडेला, बाईच्या ये वाढदिवसाला. आहे माणूस लय तो ग्रेट, आहे माणूस लय तो ग्रेट. बर चौकात आता होऊ दे थेट भावाचा बर्थडे सेलिब्रेट. बर चौकात आता होऊ दे थेट भावाचा बर्थडे सेलिब्रेट.
भर चौकात आता होऊ दे थेट भावाचा बर्थडे सेलिब्रेट. भर चौकात आता होऊ दे थेट भावाचा बर्थडे सेलिब्रेट.
किंग माणूस हाय रॉयल, भावाचा बर्थडे जसा काही फेस्टिवल. आहे पुढे तो एक पाऊल, जमली बर्थडेला लोक पॉवर फुल. सारे घेती होत्याची भेट, सारे घेती होत्याची भेट. बर चौकात आता होऊ दे थेट भावाचा बर्थडे सेलिब्रेट. बर चौकात आता होऊ दे थेट भावाचा बर्थडे सेलिब्रेट.
होऊ दे थेट भावाचा बर्थडे सेलिब्रेट, भर चौकात आता होऊ दे थेट भावाचा बर्थडे सेलिब्रेट.
चौकात आता होऊ दे थेट भावाचा बर्थडे सेलिब्रेट. चौकात आता होऊ दे थेट भावाचा बर्थडे सेलिब्रेट.
चौकात आता होऊ दे थेट भावाचा बर्थडे सेलिब्रेट, भर चौकात आता होऊ दे थेट भावाचा बर्थडे सेलिब्रेट.
उंगावलाई सोन्याचा आज बर्थडे है अपने भाई का. दादा पक्का यो दोस्ती यारी का, किरण लाटे नाम है उसका. सचिन दादाचा तो फेवरेट, सचिन दादाचा तो फेवरेट. बर चौकात आता होऊ दे थेट भावाचा बर्थडे सेलिब्रेट. बर चौकात आता होऊ दे थेट भावाचा बर्थडे सेलिब्रेट.
होऊ दे थेट भावाचा बर्थडे सेलिब्रेट, भर चौकात आता होऊ दे थेट भावाचा बर्थडे सेलिब्रेट. भर चौकात आता होऊ दे थेट भावाचा बर्थडे सेलिब्रेट, भर चौकात आता होऊ दे थेट भावाचा बर्थडे सेलिब्रेट.
किंग माणूस हाय रॉयल, भावाचा बर्थडे जसा काही फेस्टिवल. आहे पुढे तो एक पाऊले, जमली बर्थडेला लोक पावर फुल. सारे घेती हो त्याची भेट, सारे घेती हो त्याची भेट. बर चौकात आता होऊ दे थेट भावाचा बर्थडे सेलिब्रेट. बर चौकात आता होऊ दे थेट भावाचा बर्थडे सेलिब्रेट.
होऊ दे थेट भावाचा बर्थडे सेलिब्रेट, भर चौकात आता होऊ दे थेट भावाचा बर्थडे सेलिब्रेट.